विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद सोडावं लागल्यामुळे एकनाथ शिंदे यांचा नाराजीचा सूर अनेक वेळा पाहायला मिळाला. त्यानंतर महायुतीत अनेक राजकीय समीकरणं बदललेली देखील पाहायला मिळाली आणि या सर्व गोष्टी घडत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता राज्याच्या राजकारणातूनच बाहेर फेकले जातात की काय अशा चर्चा देखील रंगू लागलेल्या आहेत. आणि या सर्वामुळे महायुतीत एकनाथ शिंदे यांची ठरवून अडचण केली जात आहे का जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्याच्या राजकारणात राजकीय घडामोडी ह्या प्रचंड वेगाने सुरू आहेत. वेगवेगळ्या घडामोडी देखील सुरू आहेत. निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्री पद सोडून उपमुख्यमंत्री पदावर आलेल्या एकनाथ शिंदे यांना महायुतीतील त्यांच्याच मित्रपक्षाकडून अडचणी केल्या जात असल्याचं देखील बोललं जात आहे. अगोदर लोकसभा निवडणूक, मग विधानसभा निवडणुकीनंतर राज्याची एकूणच जी काही राजकीय समीकरणं होती ती पूर्णपणे बदलून गेलेली आहेत आणि त्याचा मोठा फटका हा फक्त एकनाथ शिंदे यांनाच बसत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. निवडणुकीनंतर मंत्रिपद वाटपाचा गोंधळ झाला, मग पालकमंत्रीपदाचा वाद झाला, त्यानंतर शिवसेनेत नवा उदय होणार अशा चर्चा रंगल्या. त्याचबरोबर भाजपची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत वाढती जवळीक यामुळे आता एकनाथ शिंदेंना राज्याच्या राजकारणात डिवचण्याचा प्रयत्न केला जाऊ लागला आहे अशा देखील चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहेत. त्यासोबतच मुख्यमंत्री पद सोडावं लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा नाराजीचा सूर हा सातत्याने चर्चेत राहिला. त्यानंतर दिल्लीच्या फेऱ्या वाढल्या, दिल्लीत संपर्क केला गेला पण तो झालाच नाही की होऊ दिला नाही हा पण प्रश्न येतोच. या घडामोडी घडत असताना गिरीश महाजन थेट एकनाथ शिंदे यांच्या घरी जाऊन त्यांना भेटले. त्यानंतर शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली, पण त्यांचं समाधान झालं का हा देखील पुन्हा प्रश्न येतोच किंवा कायम राहतो. मंत्रिमंडळ विस्तारातही त्यांना फारसं महत्त्व मिळालं नाही. शिवसेनेच्या माजी मंत्र्यांना मंत्रिपदात संधी दिली नाही. मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात एकनाथ शिंदेंनी गृहमंत्रीपद मागितलं, पण गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहिलं. त्यानंतर महसूल आणि सार्वजनिक बांधकाम खातं ही महत्त्वाची खाती सुद्धा भाजपने स्वतःकडेच ठेवली. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादीच्या नेत्यांची वर्णी लावली आणि एकनाथ शिंदेंच्या शिलेदारांचा त्या ठिकाणी पत्ता कट करण्यात आला.
एकीकडे ही सगळी परिस्थिती अशी असताना नवा उदय होऊन शिवसेनेभोवती किंवा एकनाथ शिंदेभोवती नवं राजकीय संकट कसं उभं केलं गेलं ते पण पाहू. उद्योगमंत्री उदय सामंत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दावोस दौऱ्यावर गेले आणि शिवसेनेत नवा उदय होणार अशा चर्चा देखील रंगल्या किंवा चर्चांना उधाण आलं. उदय सामंत हे 20 आमदारांसह वेगळा गट काढणार अशा वावड्या उठवल्या गेल्या, त्या चांगल्याच रंगल्या. यावर उदय सामंत यांनी परदेशामधूनच खुलासा करत या सगळ्या चर्चांना पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न केला. पण एकनाथ शिंदेंना मात्र या चर्चांमधून चांगलंच डिवचण्यात आलेलं पाहायला मिळालं. त्यासोबतच कालच्या कॅबिनेट बैठकीला एकनाथ शिंदे हे ऑनलाईन हजर होते. यावरूनही राजकीय वर्तुळात अनेक वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. शिंदे मागे का असा प्रश्न विचारला जातोय. यातच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात आता जनता दरबार घेणार असल्याचं देखील जाहीर केलं. त्यामुळे भाजप आता ठाण्यात सुद्धा एकनाथ शिंदेंना आव्हान देणार का हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुसऱ्या बाजूने राष्ट्रवादीच्या अजित पवारांचा नवा डाव टाकला असं देखील पाहायला मिळत आहे, बोललं जात आहे. कारण अजित पवार हे मंत्रालयात हजर असताना त्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेतली, मात्र रायगडच्या शिवसेनेच्या 2 आमदारांना आणि एका मंत्र्याला भेट दिली नाही. शिंदेंवर दबाव वाढवण्यासाठी ही नवीन राजकीय चाल आहे का किंवा हा नवीन राजकीय डाव आहे असं देखील विचारलं जात आहे. एकंदर या सगळ्या गोष्टी पाहता एकनाथ शिंदे यांच्या भोवतीचा तणाव आता वाढवला जात आहे. भाजपने ठाण्यात वेगळीच खेळी देखील सुरू केली आहे. आता हे वाद किती वाढतात आणि त्यातून शिंदे कसे बाहेर पडतात की खरंच एकनाथ शिंदे हे महायुतीत नकोसे झाले आहेत ते येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.